भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजी री री.
लोकमाता पहिली धनगराची हजी, लोकमाता पहिली धनगराची हजी जी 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 जी.
भाऊ, मुक्ताईनगरमध्ये झालेल्या प्रकरणावरती काय सांगाल?
परवा मुक्ताईनगरमध्ये महाशिवरात्रीच्या निमित्ताने जी यात्रा भरलेली होती, यामध्ये आपल्या भारताच्या क्रीडामंत्री सौभाग्यवती रक्षाताई खडसे यांच्या मुलींची आणि तिच्या मैत्रिणींची काही गुंड प्रवृत्तीच्या मुलांनी छेडखानी काढली. हा अत्यंत निंदनीय प्रकार आहे. मुक्ताईनगरमध्येच काय, पण भुसावळमध्ये सुद्धा असे प्रकार सुरू आहे आणि याला आळा बसायला पाहिजे. यात कुठलंही राजकारण न करता सर्व पक्षाच्या लोकांनी एकत्र येऊन अशा गुंड प्रवृत्तीच्या जे मानसिक वृत्ती अशा मुलांची आहे त्यांना शिक्षा होण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजे. आणि ह्या प्रकरणामध्ये आम्ही जरी वेगळ्या पक्षाचे असलो तरी आम्ही रक्षाताई खडसे यांच्यासोबत आहोत. आणि मी भुसावळमध्ये सुद्धा एक पोलीस प्रशासनाला विनंती करेन की ज्याप्रमाणे नाशिकमध्ये एक नंबर दिलेला आहे पोलिसांनी की रात्री बेरात्री एखादी महिला जर घरी जायचं असेल तर त्या नंबर डायल केला तर पोलीस प्रशासनाचे कर्मचारी त्या तिथे स्पॉटवर येऊन त्या महिलेला किंवा त्या मुलीला घरापर्यंत सोडण्याची व्यवस्था करून देतात. तसं भुसावळमध्ये सुद्धा पोलीस प्रशासनाने असा एक टोल नंबर द्यावा, जेणेकरून रात्री बेरात्री एखाद्या मुलीवर काही अडचण असेल किंवा तिला घरी जाण्यासाठी रात्र झालेली असेल तर तो नंबर डायल केल्यानंतर तिथे पोलीस प्रशासनाचे लोक येतील आणि त्या मुलीला किंवा महिलेला सुखरूप सुखरूप घरापर्यंत पोहोचवतील, अशी व्यवस्था करावी, अशी मी पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती करतो.
के हाथों की लकीरों को भी रुखसत कर रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
जीत लिया मीरा.
रख झाड़ियों को रख चीरा, मिट्टी ने उगला एक हीरा, पत्थर के घर्षण से आग उगले अंगार बरसना, रणभेरी नाद बिजली के भांति गूंजे है गर्जना.
10 मार्च अभिष्ट चिंतन सोहळा. प्रबळ दावेदार, प्रभावी उमेदवार, जनतेच्या मनातील लोकप्रिय सच्चे जनसेवक, एकनिष्ठ निष्ठावंत शिलेदार, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर अध्यक्ष माननीय राहुल भाऊ वसंतदादा तायडे यांना वाढदिवसाच्या यशस्वी मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर पदाधिकारी व सदस्य मित्र परिवार भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.